दिशा, डोळे बंद कर.
नाही म्हणते.
तुला मी खिलोने देणार आहे. तू डोळे बंद कर. उघड. खोलू?
बाळ बाळ लावली.
तर हाय सर्वांना. तर प्रीती लपवत आहे गुड न्यूज. तर काय गुड न्यूज आहे तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर संध्याकाळची वेळ होती, स्वयंपाकाचं चाललं होतं आणि आज आणलं होतं चिकन, कारण की श्रावण महिना चालू आहे आणि मी काही खात नाही. तर आई त्यांच्यासाठी ते बनवतात, मी नाही हात लावत, कारण श्रावण आहे म्हटल्यावरती मी चिकनला ते कापाकापी नाही करत शक्यतो. तर त्यांना घरच्यांना खायचं असतं ते आणतात. तर मी ना काही पण खाते, सकाळची भाजी असतात तर ते खाते किंवा मग मला ना एकटीसाठी बनवायचं कंटाळा येतो, तर त्याच्यामुळे मी नाही बनवत, मी जे आहे ते खाते. आणि शक्यतो ना मी थोडंसं वजन वाढले माझं, तर मी ते कमी, मला माझ्या स्वतःला असं वाटतं की माझं वजन वाढले, पण असं काही नाही. मला ना माझं वजन तुम्हाला सांगू का किती आहे? मी त्या दिवशी चेक केलं होतं तर माझं वजन 56 होतं. तर 56 किलो वजन पण मला खूप वाटतंय, पण नको आहे मला. मला ना बरोबर मला ना 50पर्यंत यायचे, 50 ठीक आहे. तर एवढे मला 4-5 किलोचं वजन आहे ते कमी करायचं आहे. काही कमी व्हाय नाही, मस्त खात नाही काय नाही, पण आहे ना मला तरी ते कमी करायचं आहे. आता मी संध्याकाळचं शक्यतो ना दूधच प्यायला लागलेले आहे, कारण की वजन कमी, व्यायाम तर करतच नाही, कारण कंटाळा येतो सकाळी उठायचा, तर त्याच्यामुळे व्यायाम नाही करत, पण करणं गरजेचं आहे. तर बघ ना आता ट्राय करा उठायचं व्यायाम. आणि त्याच्यामुळे चिकन आणि ते खाल्ल्यानंतर काय होतं सांगू, जास्त वजन वाढल्यामुळे होतं, म्हणून त्याच्यामुळे मी आता शक्यतो ना जर श्रावण जरी संपलं ना
मम्मा,
तुझं आहे पाणीपुरी?
हा. बाई.
काय ते निकिता डायलॉग म्हणते का? नाही. काय खायचंय?
झालाय बाई. तर प्रिशा सारखी तो बघत असते डायलॉग, कारण आम्ही बिग बॉस बघतो. तुम्ही बघता का नाही नक्की सांगा. आम्ही तर बिग बॉसचे फॅन आहेत आणि आमचा सपोर्ट राहणार आहे फक्त सूरज चव्हाणला. तर सारखं दिवसभर ते चालू असतं. यूट्यूब आहे म्हटल्यानंतर कसं नेट आहे, आपल्याला जेव्हा बघू वाटलं की तेव्हा लावते मी. आणि ते डायलॉग बाई, तर प्रिशा सारखी तोच डायलॉग मारती. तर तिला ना पण बिग बॉस आवडायला लागले प्रिशाला, त्याच्यामुळे तिला प्रांजलला जर बोललं ना तुला कोण आवडतं बिग बॉसमधलं, तर ती बोलते निक्की. आणि जर तिला म्हणजे निक्कीने असं कुणाला ते ढकललं वगैरे, बघा तिने आता मध्ये अंकिताला ढकललं होतं, तर ती बोलली कसली ही बाई तिला ढकलती. तर मग मी म्हटलं तुला तर लय आवडते ना ही निक्की. ती बोलली नाही मला निक्की नाही आवडत आता.
नाही पाई.
हां बाई, हा बाई.
बाई.
तर प्रिशा म्हणती बाई. तिला पण तुला कोण आवडतं, निक्की आवडते का कोण आवडतं? ती इथं इथं प्रिशा आहे. तर चला आता बिग बॉसच्या गप्पा जाऊ द्या, आपण मेन मुद्द्यावर येऊया. तर आता इथं कालवण वगैरे चाललंय, स्वयंपाक झाला होता. चपात्या नसतात शक्यतो, कारण सकाळच्या चपात्या असतात. आणि प्रिशाची अशी मध्ये लुडबुड लुडबुड असती. तर चला तुम्हाला सांगते प्रीतीने काय म्हणजे आता ती आजारी आहे सध्या आणि तुम्हाला तर माहिती आहे. आणि तर ब्लड वगैरे चेक करून घेतले आणि तिला चक्कर वगैरे हे सर्व तिला होते, जेवण जात नाही. तर आता तुम्हीच सांगा आईना हा गैरसमज होणार की नाही, ही कॉलेजला जाण्यासाठी तिची गुड न्यूज लपवते का काय करते, असा गैरसमज होत आहे. आणि आई मला सारखं विचारायचं, मला तर माहिती आहे सगळं, प्रीती मला सगळं सांगते, कारण तिचा आणि माझा जास्त फोन होत असतो, तर ती मला सगळं सांगते. तर त्याच्यामुळे त्यांना वाटतं मला माहिती आहे आणि ते सारखं विचारतं प्रीतीला गुड न्यूज आहे का. आहे मस्त पाणीपुरी, पाणीपुरी खाणार आहे. आणली पप्पांनी, ती खायची, सगळ्यांना द्यायची. तर चलो खाते आणि प्रांजलला बोलवते. प्रांजल पाणीपुरी खायची ना, चल. तर पप्पांनी पाणीपुरी आणली होती पोरींसाठी आणि पोरींसाठी आणली होती, पण त्यात मी पण हां बाबांनी.
नाही बाबा.
तर इथं मी तिच्यासमोर रेकॉर्डिंग करते, तिथं माझे जे शब्द चुकतेत ना ती तिथं आहे ना मला क्लिअर करून देते.
ए बाळा धर प्रांजल.
तर पप्पा नाही म्हणायचं, बाबा म्हणायचं ठीक आहे.
मम्मा
तर प्रिशाच्या बाबांनी पाणीपुरी आणली होती आणि आम्ही खातोय.
हे आईस्क्रीम.
आणि पोरींना आणल्या म्हटल्यानंतर त्यातलं मला 2-3 पाणीपुरी खायला भेटतात, कारण पप्पा येताना 2 प्लेट घेऊन येतात, एक नाही घेऊन येत.
Yummy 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 yummy.
तर मग आता काय होते सांगू का, आईंना वाटतं ही काहीतरी लपवते ना. आणि तिला सध्या तिने शंकरपाळ्या पण बनवल्या होत्या, कापण्या पण बनवल्या होत्या.
रगडा भरते सगळं. दमाने खा बाळा, दात हे झाले.
आणि तिला म्हणजे म्हणती पण मला हे खाऊ वाटतं, ते खाऊ वाटतं असं. त्याच्यामुळे तिने शंकरपाळ्याच्या कापण्याचे काही व्हिडिओ पोस्ट नाही केले, पण कापण्याचे केले होते. शंकरपाळ्याचा मला फोटो सेंड केला होता फक्त, की ताई मी शंकरपाळ्या बनवल्या होत्या, कारण खाऊ वाटल्या होत्या म्हटले. तर तिचं कसं होतं, काय होते काय कळेना, खाऊ तर वाटते पण त्रास पण होते शक्यतो. आणि तिचं वजन पण तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणात कमी झालेलं आहे. तर मस्त पाणीपुरी लागते, छान लागते. तर आता ना मध्ये ना मी न्यूज ऐकली होती बरं का, पण आता मी खाते पाणीपुरी. पण खरं आहे तर आपल्या इथले कसे, आपल्या म्हणजे जेवढ्या एरियामधले ते कसे स्वच्छ पाणीपुरीवाले असतात. पण लातूरला आता न्यूज ऐकली होती तर तिखट पाण्यामध्ये आळी होती. तर असं भीती वाटते, कारण नंतर अशी व्हिडिओ बघितल्यावर असं वाटतं अरे पाणीपुरी खाऊ का नको असं होऊन जातं. पण किती काय झालं, काय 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 पण म्हणजे अफवा पसरवतात. पण आपल्या इथे कसं स्वच्छ असते पाणीपुरी. मुंबईची पाणीपुरी तर एकदम फेमस असते आणि स्वच्छ तसं म्हणजे ठेवलंच नसतं जागा. काही काही एवढे व्हिडिओ येतात ना बघा रील्स, काही पण खाली उचललेलं परत त्याच्यात टाकतात आणि भरपूर प्रमाणात, कारण कुणी आता लांबून शूटिंग करते, त्यांना वाटतं आता आपल्याकडं कुणी बघत नाही. पण तुम्हाला सांगू का, एक कॅमेरामन मोबाईल मन असं साईडला उभा राहून त्यांची गंमत बघत असतं. तर चला मस्त पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि प्रांजलची आता एक्झाम चालू होईल सध्या तरी. तर 1-1.5 तासच मला ना लवकर जावं लागतं आणि मी हां हां हां. तर चला इथं प्रिशाला पाणीपुरी चारावं लागते. प्रिशाला पण पाणीपुरी प्रिशाला खूप आवडते आणि त्याच्यामुळे तिला जास्त नाही देत बरं का, कारण खोकला येतो, आंबट पाणी असतं आणि तिखट पण असतं. मग तिला कसं थोडंसं गोड पाणी आणि रगडा देते, त्याच्यामुळे मग ती खाते. प्रांजलला लहान असताना पण मी तशीच करायचे, तिला पण पाणीपुरी खूप आवडायची प्रांजलला पण. मग ती अशी तिला मी गोड पाणी म्हणून द्यायची तिला. तर पाणीपुरी कुणाकुणाला आवडते ते पण सांगा. पाणीपुरीची तर मी लई मोठी फॅन आहे आणि मी आज ना पाणीपुरीवरच भागलं. मी रात्री माझ्यासाठी काहीच बनवलं नाही जेवायला. आईला देऊन आईला प्रांजलनी बनवली. हम्म?